गणेश मेत्रेचे जादू शिर्केवरती 2000 आणि गावचे 3000 अशी 5000 रुपये इनामावरती कुस्ती होईल ती.
5000 रुपयाची कुस्ती लागली.
वा, चला पुढची कुस्ती घ्या. अजून टोकन पाठवून द्या इकडं.
चला, जी टोकन देणारी मंडळी आखाडा शिळा पाडू नका. 56 ते 60 वजन गटामध्ये जी मंडळी आहेत त्यांना पुढे घ्या.
अजून चिठ्ठ्या द्या तिकडच्या पावत्या. संदीप गायकवाड चड्डी लंगोट करून आखाड्यावरती या.
चला टोकन घ्या मंडळी,
चला अजून टोकन द्या पलीकडची मंडळी. अजून 2-3 टोकन द्या. लिहिणारे थोडा हात उचला. अजून 3-4 टोकन पाठवा पटकन. करू द्या, करू द्या कुस्ती सर.
चला टोकन घ्या.
आर्यन धनगर, मंगेश धारमोडे.
राजूर आणि शिरापूर कुस्ती करा पहिलवान. कुस्ती टाळायची नाही. आणि प्रेक्षकांनी मैदान गच्च गच्च भरलेलं आहे. मंगेश धारमोडे हात वर करा. कुरळीचा भोसरीला सराव करणारा आमदार महेंद्र लांडगेचा आणि आर्यन धनगर नगरचा पहिला 1500 रुपये इनामावरती कुस्ती आहे. पावती घेऊन जावा, कुस्ती झाल्यावर घेऊन जावा ते. चला पुढची कुस्ती. अजून एक पावती पाठवा.
चला हे पैसे, चला टोकन द्या ना. हे तुम्ही मंडळी इथं उभी येत राव. अशोक टोकन घ्या ना ती.
टोकन देणारे लिहा पटपट जरा थोडे टोकन. पलीकडच्या बाजूला पाहुणे मंडळी व्यासपीठावर बसलेली आहेत. इकडची शर्टवाली असा खाली सन्मान्य पाहुणे आणि इकडं राजूरचा बला म्हणजे जरा करा की टाळ्या जरा. तानाजी नरके.